तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत सन मराठीवरील मालिकेमधील नंबर वन जोडी कोणाची आहे व कोणती जोडी किती नंबरला आहे व त्या जोडींचे रिअल नाव काय आहे, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करूया, न वेळ गमावता. तर मित्रांनो, नंबर पाचवरती आहे तिडकी या मालिकेमधील वेद व नली व तसं मित्रांनो, वेदचे खरे नाव प्रथम गाडगे असे आहे व तसं मित्रांनो, नलीचे खरे नाव वैष्णवी कल्याणकर असे आहे. व तसं मित्रांनो, नंबर चारवरती आहे प्रेमास रंग यावे या मालिकेमधील सुंदर व अक्षरा यांची जोडी नंबर चारवरती आहे. व तसं मित्रांनो, सुंदर याचे खरे नाव रोहित शिवलकर असे आहे व तसं मित्रांनो, अक्षरा याचे खरे नाव अमृता फडके असे आहे. व मित्रांनो, नंबर तीनवरती कॉन्स्टेबल मंजू या मालिकेमधील मंजू व सत्या यांची जोडी नंबर तीनवरती आहे. व तसे मित्रांनो, सत्या याचे खरे नाव वैभव कदम असे आहे व मंजू याचे खरे नाव मोनिका राठी असे आहे. व तसं मित्रांनो, नंबर दोनवरती जोडी आहे मुलगी पसंत या मालिकेमधील आराध्या व श्रेयस या दोघांची जोडी नंबर दोनवरती आहे. व तसे मित्रांनो, श्रेयस याचे खरे नाव संग्राम समेल असे आहे व आराध्या याचे खरे नाव कल्याणी टिबे असे आहे. व तसे मित्रांनो, नंबर एकवरती आहे सावली होईन सुखाची या मालिकेमधील रुद्रा व गौरी या दोघांची जोडी नंबर एकवरती आहे. व तसे मित्रांनो, रुद्रा याचे खरे नाव रौनक शिंदे असे व गौरीचे खरे नाव सीमा कुलकर्णी असे. व तसे मित्रांनो, तुम्हाला या टॉप फाईव्ह जोडीपैकी सर्वात जास्त कोणाची जो- जोडी आवडली मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व तुम्हाला कोणाच्या लाईफस्टाईलबद्दल व्हिडिओ हवेत मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा.